शाहूनगर परिते येथील भोगावती साखर कारखान्याची 2024 आणि 25 या सालातील 69वी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता कारखान्याचे चेअरमॅन शिवाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भोगावती हायस्कूलच्या चौकात होणार आहे. या सभेत लेखापरीक्षण, डिस्टिलरीचे आधुनिकीकरण करणे, नवीन इथेनॉल प्रकल्प उभारणी करणे, बांधा वापरा हस्तांतर करा या तत्वावर सहवीज निर्मिती प्रकल्प उभारणी करण्याबाबत विचार करणे आदी 11 विषय ठेवण्यात आले आहेत. भोगावती साखर कारखान्याची वार्षिक सभा झाल्यानंतर त्याच ठिकाणी श्री भोगावती शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाची वार्षिक सभा होणार असल्याची माहिती कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी दिली. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची वार्षिक सभा अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची वार्षिक सभा भोगावती हायस्कूल इमारत चौकात होणार आहे. या सभेत ताळेबंद घटना दुरुस्तीबाबत सविस्तर चर्चा करणं, लेखापरीक्षण आदी 6 विषय आहेत.